9 ऑगस्ट या क्रांतिदिनाचं औचित्य साधून आपल्या विविध मागण्यांसाठी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय आयुक्त कार्यालयावर राज्यव्यापी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये राज्यभरातून 3 ते 4 लाख दिव्यांग बांधव सहभागी होणार असल्याचं संघटनेचे जिल्हा अध्यक्ष देवदत्त माने यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. दिव्यांगांना 6,000 रुपये मासिक मानधन मिळावं या प्रमुख मागणीसह दिव्यांगांना घरकुल योजना लागू करावी, नोकरी आणि व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, राजकीय आरक्षण मिळावं, अपंग वित्त महामंडळाचं कर्ज माफ करण्यात यावं, 10 लाखाचा आरोग्य विमा उतरवण्यात यावा या मागण्यांकडे मोर्चाच्या वतीनं लक्ष वेधण्यात येणार आहे.
बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपना भिड़ो.
जय प्रहार. आज आम्ही प्रहारच्या माध्यमातून बच्चूभाऊ साहेबांनी जे आदेश दिले त्याच्या अनुसार आम्ही जे सर्व लोक लाखोच्या संख्येने संभाजीनगरला जात आहे आणि आमचे जे मुद्दे आहेत, जे विषय आहेत, दिव्यांगाचे पेन्शन योजना आहे जे 6,000 रुपये झालीच पाहिजे आणि घरकुल योजना जे प्रत्येक दिव्यांगाला भेटायला पाहिजे आणि स्टॉल योजना आहे. भरपूर असे खूप त्रास आहे दिव्यांगांना जे सॉल्व्ह होत नाहीये. ते आम्हाला नक्की विश्वास आहे की आमचे बच्चू कडू साहेब जे आमचे भाऊ जे दिव्यांगाचा दैवत आहे, नक्की ते आमचे काम पूर्ण होणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रात असा कुठलाही आमदार नाहीये जे भाऊसारखा आहे आणि एकच असा आमदार आहे आणि आयुष्यात कधी असा आमदार कोण होऊच नाही शकत जे आमचे भाऊ आहेत. आणि 100% आयुष्यात जेवढे आपल्या देशात, आता तर महाराष्ट्रात आहे, आयुष्यात मला वाटतं अख्ख्या देशात भाऊचं नाव होणार आणि अख्ख्या देशातला दिव्यांगाचं काम हे आमचे भाऊच करून देणार, हे आम्हाला विश्वास आहे.
अपना भिड़ो,
बच्चू कडू!
अपना भिड़ो,
बच्चू कडू! बच्चू कडू!
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मेरी खुशी ये है कि आज तक कोई ऐसा व्यक्ति नहीं मिला जो हैंडीकैप लोगों के लिए सोचे, उसके लिए कुछ करे, कर दिखाए, उनको न्याय मिले, ऐसा कोई व्यक्ति नहीं. लेकिन ये बच्चू सर के बारे में मैंने बहुत सुना है और ये सच बात है कि वो विजय दिलाएंगे हम लोगों को.
हमारी आशा है उनके ऊपर और हम लोग लाखों की तादाद में जो हैंडीकेप लोग हैं, जगह जगह से, अलग अलग जगह से, अलग अलग देशों से जा रहे हैं मिल करके, क्योंकि सबकी बहुत पूरी आशा है कि जो बच्चू कडू सर है, हमको विजय दिलाएंगे, न्याय दिलाएंगे। यही हम उम्मीद पे जा रहे हैं और ये होगा, जरूर होगा।
या आंदोलनाबद्दल मी एकच सांगू इच्छितो की 288 आमदारांपैकी एकच असा आमदार आहे की ते बच्चूसाहेब कडू. हे दिव्यांग शक्ती, विधवा, आमच्या आया बहिणी आहेत, शेतकरी आहेत, शेतकरी वर्ग आहेत, ह्या सगळ्यांना साथ घेऊन चालणारे म्हणजे एकमेव आमदार असे बच्चू साहेब कडू आहेत. ते आमच्या सगळ्या अपेक्षा, सगळ्या काय आमचं म्हणणं आहे ते शांतपणे ऐकून घेऊन त्याचं पूर्ण पूर्ण पाठ करून त्याचं सोल्युशन काढून आम्हा लोकांना त्यांनी न्याय मिळवून देत आहेत आणि याच्यापुढे पण देतील अशा आम्ही अपेक्षा बाळगून आम्ही सगळे लाखोंच्या संख्येने आज आम्ही तिथे औरंगाबादमध्ये संभाजीनगर इथे जात आहोत, छत्रपती संभाजी महाराज नगर इथे जात आहोत. त्यांना आमच्या सगळ्या दिव्यांग व्यक्तींचा पाठिंबा आहे आणि आम्ही असंच त्यांना सहकार्य करून राहू आणि त्यांनी पण आमचे लहान छोटं मोठं जे काय आमचे दिव्यांग शक्तीचा, शेतकऱ्यांचा आया बहिणी विधवा आहेत, त्यांचाच एकमेव उत्तर असं आहे बच्चू कडू साहेबच आहेत. 288 आमदारांपैकी कुणी त्याच्यात एक सहभाग घेत नाहीत. एक आमदार हे बच्चू साहेब ते सोडले तर ते आमच्या पाठीशी आहेत आणि याच्या पुढे पण राहतील अशी आम्ही आशा.
जय महाराष्ट्र, जय प्रहार. मी मलाडचा वार्ड क्रमांक 42चा अध्यक्ष. आज जे कार्यक्रम आहे आमचा दिव्यांगांचा कार्यक्रम आहे आणि हा सगळा कार्यक्रम आम्ही इथून मुंबईवरून औरंगाबाद येथे आमच्या हक्काच्या लढाईसाठी आणि आमची जे आमचे मागणे आहेत ते पूर्ण करण्यासाठी आज आम्ही आक्रोश मोर्चा घेऊन बच्चू भाऊंच्या आशीर्वादाने आम्ही इथून औरंगाबादला जात आहे. आणि जेवढे अपंगांना 6000 पेन्शन मिळावे, शेतकऱ्यांचे पूर्ण मागण्या पूर्ण व्हावे आणि विधवा विधवा बहिणींचे पण जे काही मागण्या आहेत ते पूर्ण व्हावे, ह्यासाठी आज आम्ही इथून सर्व औरंगाबादला जात आहेत आणि आमची इच्छा एवढीच आहे की आमच्या मागण्या पूर्ण व्हावे, हीच आमची इच्छा आहे. जय प्रहार.
अपना भिडू, अपना भिडू. कोण म्हणतं देत नाही, लढेंगे, लढेंगे.
मी बच्चू साहेबांच्या विषयी एकच सांगू इच्छितो. जय प्रहार. मी दिंडोशी विधानसभा अध्यक्ष महादेव हिरेमठ. बच्चू साहेब, मी बच्चू साहेबांच्या फर्स्ट टाइम बच्चू साहेबांच्या मीटिंगला अटेंड करायला गेलेलो पुण्याला, तेव्हा एक व्यक्ती होता की तो दिव्यांगाला भरपूर म्हणताना खालच्या पातळीवर बोलत होता. तेव्हा आक्रोशाने बच्चू साहेबांनी त्याला जागेवरती सुनावलं. तेव्हा मी ते बच्चू साहेबांचं ते हे आक्रोश बघून मी सगळं भावना विसरून बच्चू साहेबांच्या मागे लागलो, मागे चालायला लागलो. आणि जे पण दिव्यांगाचा विषय आणि परत विधवा महिलांचा विषय, शेतकरींचा विषय, हे सर्व गोष्टी एकदम अचूकतेने करत आहेत. आणि तसंच आता संभाजीनगरला एवढी मोठी आक्रोश मोर्चा ठेवलेला आहे, ते फक्त आणि फक्त दिव्यांग आणि विधवा महिलांसाठी आणि शेतकरी बांधवांसाठी हे.